नको माऊली बघायला. नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता चटकमट खाऊ वाटलाय, त्यामुळं बेसनच्या शेंगा जे आपल्या शाळेबाहेर मिळत असतात ना, ते थोड्याशा बनवावं म्हणलं आणि त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करायला आली आहे मी. तर लाईव्हमध्ये नक्की जॉईन व्हा. आणि या बनतात 10 ते 15 मिनटात. तर तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवते आता. सोनू, नको घेऊ त्यांना, रडतंय माऊली. थोड्याशाच बनवणार आहे, परंतु पाहू सक्सेस होतात का नाही. आपल्याला थोडंसं शेंगाला हलकंसं भाजून घ्यायचं, हलकंसं, खूप हलकंसं. म्हणजे आतून शेंगा या कच्च्या राहणार नाहीत. जरी तळताना एखादी कच्ची राहिली तर ती भाजलेली असल्यामुळं आपल्याला कचकच लागणार नाही. खूप नाही भाजायचं, उगाच सहज. ऑलरेडी माझ्याकडे भाजलेल्या शेंगा होत्या, परंतु त्या खूपच शेंगाच्या पोळीसाठी भाजलेल्या आहेत. ह्या थोड्याशाच भाजून घ्यायच्यात आपल्याला. असंच नुसता मी आज भात करणार होते जेवायला, परंतु थंडीत थोडंसं काहीतरी खाऊ वाटायला तर म्हणलं हे करूया का की आठवलं. चला तर मग आपण शेंगा हलक्याशा भाजल्यात, काढून घेऊ.
मी जास्त डाग पडू दिले नाही शेंगाला. आता तेल घालू. कढई पण मस्त गरम झाली आणि थोडंसंच तेल घालणार आहे. मी बाटली धुतले ना, त्यात थोडंसं तेल पाणी असतं. कितीही मी बाटली कोरडी करून घेतले तरी पण थोडंसं तेल राहतंच, पाणी राहतंच. चलो हम बनाएंगे बेसन. तर याच्यासाठी आपल्याला थोडंसं साहित्य लागणार आहे, भरपूर नाही. तेल, शेंगा, थोडंसं बेसन पीठ पाहिजे असेल तर लाल चटणी. तर आता यात बेसन पीठ घालून घेऊ आपण. मी चाळून ठेवलेलं आहे बेसन पीठ. आता आम्ही खूप दिवस झालं खाऊन. आमच्या शाळेबाहेर 1 रुपयाला माप भेटायचं आणि आमचं स्वतःचं दुकान असल्यामुळं आम्ही पण ते खायचो भरपूर. आता बेसन घातलं तर चवीपुरतं मीठ. ओ my God, माझ्या तेलात नको रे उडायला. मी इकडं साईडला कुकर लावलाय ना, त्यामुळे त्यात शिट्टीचं पाणी उडतं. आता यात घालूया आपण चवीपुरतं मस्त मीठ. आणि पाहिजे तर मीठ कमी पडलं तर वरून थोडं आपण त्याच्यावर स्प्रिंकल करूयात आणि घालूयात थोडंसं तेल. आणि आता लाल चटणी. कोण कोण खात होतं शाळेबाहेर सांगा. आमच्याकडे एवढा माप असायचा, 1 रुपयाला अर्धा माप 8 आणायचा. त्यानंतर आपण थोडीशी घालूया कलर येण्यासाठी हळदी आणि मनासारखी लाल चटणी. माझी लाल चटणी खूप तिखट आहे. बस, और कुछ नहीं चाहिए आपको? चाहिए तो ऊपर से चाट मसाला वगैरे आपण वरनं पाहिजे असेल तर घालून घेऊ. आता छान थोडं थोडं पाणी घालून आपण त्याला लावू.
खरं तर ही बनवायची वेळ नाही आहे, परंतु भूक लागली आहे आणि प्लस काहीतरीच वेगळंच खाऊ असं वाटतं. सकाळी आम्ही भरपूर पराठे खाल्ले होते गोबीचे, त्यामुळं खूप भूक नाही आहे. म्हणलं चला काहीतरी टेस्टी बनवू. दिसतंय ना की मी शेंगाला बेसन लावून घ्यायला. जर बेसन अजून पाहिजे असेल तर पण अजून घेऊयात. आणि हे काय चिटकून जरी बसले तर तळून घेतल्यानंतर आपल्याला त्याला असं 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 चुर्रा केल्यावर बाहेर काढता येतं, सुटसुटीत करता येतं. उगा एक लेअर लागली पाहिजे बेसन. खूप असं भरपूर पण बेसन नको आहे आणि खूप कमी पण नको आहे. एक लेअर दोन लेअर तर आपल्याला आलं पाहिजे. तुमच्या सर्वांची जेवणं झालेत का? झाले असतील तर सांगा, आमचे अजून जेवण व्हायचे. तर एकदम करेक्ट लागलाय. तर या मंडळी आपण तळून घेऊ आता. मला पण काय उत्साह आला. तेल गरम झालं का बघू. वाव, तर बारीक आचेवरच करायचं आपल्याला. सक्सेस तर होणार हे मला माहीत आहे, तरी पण थोडंसं लवकर काढावं लागेल कारण की करपू नये. रात्रीचे 10 वाजता पहा माझ्या मनात काय आलं आणि मी काय करायले. फक्त भात आणि शेंगा चटणी खाऊन झोपणार होतो आणि की काय तर खाऊ वाटायला असं वाटलं म्हणून हे केलं. वाव, मस्तच कलर खूप सुंदर आला. दिसतोय का नाही माहित नाही कॅमेऱ्यातून.
थोडंसं मंद आचेवरच आपल्याला करायचं, जेणेकरून आपल्या शेंगा आतनं शिजल्या पाहिजेत आणि करपणार नाहीत. I think माझ्यापेक्षा भारी खूप जणांना येत असतील. मी म्हटलं चला मी शेअर तर करते, काय करायला हे कळू दे ना. चलो हम क्या खाएंगे. मीठ वगैरे सगळं बरोबर आहे, उलट तीच टेस्ट आहे बेसनला माझ्या. हलक्याशी तिखट वाटायलेत मला. चलता है जी, असलं चटरपटर माल तिखट असेल तरच भारी. कोणाकोणाचं हे फेवरेट आहे नक्की सांगा पाहू. मी क्वांटिटी कमी घेतली, आता असं वाटलं अजून थोडा शेंगा घेतलं तर बरं झालं असतं. आम्ही ना आमचं दुकान असायचं, मग आम्ही त्यातलं जास्त खायचं. मग आमची मम्मी सनी सांगायची की मार्जिन तर मिळू द्या त्यातलं. आणि मार्जिन किती असायचं, एक पुड्या पाठीमागं 5 रुपये 6 रुपये, एक पुडा विकल्यावर 6 रुपये भेटायचं, म्हणजे मुद्दल सोडली तर त्याचा फायदा कमी असायचा. मंडळी आपल्या शेंगा तळल्यात, आवडत असतील तर नक्की सांगा. खूप जणांना आवडतात, खूप जणांना काय अख्ख्या सगळ्यांनाच आवडतात, लहानांपासून मोठ्यापर्यंत. असं असतं बघा माझं, मला कधी पण काय पण खावत. हे गॅस बारीक करायला विसरले. ड्रायच असंच चांगलं, कारण की खूप चिकट केलं ना तर शेंगाला वर बेसन नाही लागत. मला राहावे ना झालं, मी एक खाऊन बघते. यम्मी. अजून जरा गरम आहेत शेंगा आत फार. कुठला चाट मसाला नको, काय नको, साधं सिंपल रेसिपी.
सकाळी इतके भरभरून पराठे खाल्लेत ना सगळेजण, कोणाला जास्त भूकच नाही आहे. वेदांत पण म्हटलं मला पण नाही भूक नाही, म्हणून मी फक्त भात करणार आहे आणि मस्त शेंगा चटणी, तेल. म्हणून काय तर खाऊ वाटलं म्हणून. वरून लाल चटणी मारू शकता, चाट मसाला मारू शकता. खरं सगळ्यांमध्ये चाट मसाला घालून खायची सवय मला तर नाही आहे. एकदम सुपर करत करतच अर्धे संपवले मी. बारीकच तळून घ्यायचं जेणेकरून शेंगा कच्च्या राहिल्या नाही पाहिजे. तर मंडळी स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी ट्राय करायला देखील विसरू नका. आरामात एक महिना टिकू शकता आरामात. बंद एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवायचं. दुकानात थोडेच फ्रेश तळून दिलेलं असतात सगळं, एक एक महिना ठेवलेलंच असतं आणि टिकतं पण आरामात. आला तर काय जास्तीत जास्त तेलाचा असं वेगळाच कुमट असा वास येतो बस. पहा कसं मी असं त्याला चिवडून टाकते. कुठलाही सोडा नाही, काय नाही, मीठ, लाल चटणी, बेसन झालं. चिक्की, ए चिक्कू, बघ ना मी काय केले खायला. आली का ग माझी सोनी? अब डायपर है ना तो शू कैसे आ सकती है बताओ? कौन कौन खाएगा बताओ?
हे तर माझं दोस्त आणलं होतं.
बघ मला कसं कळलं तुझा दोस्त आणला म्हणून मी केलं का नाही. तो कोण कोण खायला? थांब मी देते, आधी सगळ्यांना दाखवू दे. आवाज बघ. चिकन नको रे बाई, ए बाई, ते कच्चं आहे, ते नाही खायचं, ते नाही, ते नाही, ते नाही, <laughs> ते कच्चं हे खायचं असतं बघू.
वाव, पप्पांना पण द्या. तू, पप्पा, दादू तिघं खावा. चला, संपले पण अर्धे. आवाज ऐकताय? आवाजावरून समजून घ्यायचं किती कडक आहेत. 10 ते 15 मिनिटाच्या आत होतात. मी भरपूर तेल नाही घेतलं कारण की माझी क्वांटिटी कमी आहे. असंच काय ना काय आवडतं ना. दुकानात पण आता पण भेटतं. आम्ही तिथं आधी राहत होतो तिथं भेटत होतं, इथं नाही भेटत आणि ते दुकान फार लांब आहे. असंच करून खायचं टेस्टी टेस्टी माल. स्क्रीनवर डबल टॅप करा मंडळी. आणि मी बारीकच गॅस ठेवला मुद्दामून, जेणेकरून अजून एक घाणा होईल माझा. आणि मी आत्ता थंड भांडे वगैरे घासले ना पाण्यात, त्यामुळे पण मला थंडीचं काहीतरी गरम गरम चटक चटक खावं वाटतं. आणि थोडा वेळ वेट करा, आपोआप आतल्या शेंगा क्रिस्पी होतील. ऑलरेडी मी हलक्याशा भाजून घेतल्या होत्या. करताना एक पाऊल पुढं असायला पाहिजे, म्हणजे चुकून आपली रेसिपी. त्यामुळे मी एक रिस्क नको म्हणून शेंगा हलक्याशा भाजल्या होत्या. आणि नंतर ना लय पण तळायचं नाही, जेणेकरून आतल्या शेंगा या करपतील किंवा कडवट लागतील. माझे मिस्टर म्हणतील माझ्या बायकोला वेड लागला, रात्री 10 वाजता काय पण तळून खायला. <laughs> आता तर चहा पण पिऊ वाटायला मला. खत्म हो गया दोस्तों, आइए हात धुएंगे. दिसतंय का तुम्हाला मी काय बनवले? बेसनच्या शेंगा, मसाला शेंगा.
उद्या अजून तळते. वेदांतला पण थोडं ठेवते टिफिनसाठी. तो म्हणला त्याचा दोस्त पण आणला होता म्हणे. सांगत नाही, चोर खाऊन येतो. मस्त असा भात झालाय. हम खाएंगे अब. ये मैंने कुटी हुई शेंगा चटणी अब इतनी बची है. मी लाईव्हमध्ये शेंगा चटणी कुठले होते, 1 किलो शेंगाचं नाही, अर्धा किलो होते बहुतेक. आता आम्ही गरम गरम तेल किंवा तूप, भात, शेंगाची चटणी इतकी सुंदर झालती ना. तुम्हाला पाहिजे असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. खरंच टेस्टी झाला. थोडंसं जंक फूड आहे, परंतु घरी बनवलंय ना. आणि मुलांच्या पोटात शेंगा वगैरे गेलेच पाहिजे ना. माझ्या मुलाला असल्या शेंगा आवडतात, भाजलेल्या शेंगा कमी आवडतात. सॉरी, मी खात खात बोलायला, कारण ते खाण्यासाठीच केलं. 10 ते 20 मिनिटात झालं बघा. मी बोलत स्लो केलं म्हणून अर्धा तास लई झाला. इसके ऊपर और भी लाल चटनी का छिड़काव कर सकते हैं आप. हो, सालपट निघलं म्हणलं तर पक्का तळला. तुम्हाला जर सप्पक करायचं असेल तर मुलांना सप्पक करा आणि वरून लाल चटणी, मीठ मारा. मिस्टरांना देऊन येते जरा खुश.
मिस्टरांना पण आवडलं. चला, अरे बापरे, गॅस बंद केला नाही. काय सांगू, तोंड बंदच नाही माझं, सॉरी. काय दिवस आलेत ना, आधी शाळेच्या बाहेर भेटायचे, आता शाळा नाही आणि ते दुकान नाही आमचं. खायचं असलं तर घरी करून खायचं. खूप अशा गोष्टी मिस करतो ना आपण. वटाणे, फुटाणे. आमचा शाळेचा किस्सा हा येल्लो कलरचा असायचा, कारण की येल्लो कलरचे वटाणे, पुन्हा ते भिजवलेले मध्ये तेलात तळलेले वटाणे घालते ना, मटार टाईप, लाल कलरचे, ग्रीन कलरचे ते. तर बघा मित्रांनो, आता आम्ही काय जेवतो. आमचं असंच आहे, आम्ही साधं सुधं जे घरात आहे ते जेवणार. मस्त. पाहिजे असेल तर दूध भात जेवायचं, नाहीतर गरमागरम भात आणि थोडीशी आमची फेवरेट शेंगाची चटणी आणि त्यावर घेतलं आम्ही थोडीसं धार धार. हे पहा तेल, यमी. खाऊन बघा आणि टेस्ट सांगा.
मम्मी, पाणी चाहिए.
पानी चाहिए? बहुत मत खाना बरं का. पानी क्यों चाहिए मावली को?
मुझे पाणी चाहिए. नहीं आया. दादाला पाणी ते बाबाला.
सगळ्यांना कशाला, सगळ्यांना पाहिजे नाही पाणी अजून. दादा नाही खाल्ला. बघ घे, एकच घेऊ, ग्लास खराब करू नको.
पप्पा.
अरे, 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 अरे.
सॉक्स भिजतात, तिकडून जा. भिजले डुमा. चलिए वेदू, वेदांत ये जेवायला चला, जेवायला चला. काय देऊ त्या शेंगा चटणी भात काय? हा का दूध भात काय देऊ? मी तिथे मग ठेवले की नेऊन, तू खाल्ला नाही? पप्पांपाशी वाटी ठेवले बघ. माऊलीचं ताटात पण खा म्हणले मी. अरे तुझ्यासाठी तर बनवले आणि तो तिकडे बसल्यावर कसं आहे? ठीक आहे, मुलांची शेंगा चटणी सप्पक आहे, न तिकडे घालता केलेली. एवढंच आमचं जेवण आणि साधं सुधं सिंपल. या जेवायला मंडळी. चलो और एक ताट लगाओ, ऑर्डर आया है. गरमागरम राईस आणि दूध. दूध पण खाऊ शकता मंडळी, टेस्टी लागतं, खाऊन बघा. मी आता ट्राय करणार आहे आधी दूध आणि भात, त्यानंतर शेंगा चटणी. तर ताजं ताजं दूध आलंय, तर आता आपण घालूया थोडंसं मस्त असं म्हशीचं दूध. मिस्टर ऑफिसला गेले नाहीत त्यामुळं गाईचं दूध आणलं नाही. इसमें डालेंगे शक्कर. तुम्ही डाएट करत असाल तर साखर घालू नका. तर या मंडळी जेवायला दूध भात. खरं सांगा, तुमच्याकडे दूध भात खातात का? आमच्याकडे खातात, मुलांना वगैरे दूध भात देतात आणि मला पण आवडतं, माझ्या मिस्टरांना आवडतं, सगळ्यांना आवडतं.
मैं प्यार करूं. दुधाची तांदळाची खीर असते ना, तशाच टाईपमध्ये लागतं. कधी कधी घरात ट्राय करायचे. तेलकट वस्तू आहेतच आपल्यासोबत, पण चमचमीत वस्तूपेक्षा कधी कधी साधं खाऊन घेतलेलं पण खूप भारी. आम्ही तर असंच राहतो. आणि सकाळी गोबीचे पराठे झालते, त्यामुळे पोट पण खूप फुललं होतं सगळ्यांचं. हवं असेल तर ह्यात विलायची पावडर घाला. काही गरज नाही, साधं सिंपल. सोयम. चला मंडळी, बाय आणि धन्यवाद तुम्ही माझ्यासोबत जॉईन झाल्याबद्दल. घरी नक्की ट्राय करा. खरं सांगते, हे बघा, साल निघली की निघलं आणि व्यवस्थित झालं असं समजायचं. वरून पाहिजे असेल तर तिखट मारा. मीठ बरोबर आहे एकदम. 2-3 वस्तू लागतात, शेंगा, बेसन, लाल चटणी, मीठ, पाणी. अजून काय घातले होते का मी? नाही. बाय, धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.